हाय नमस्कार, ये इकडं शाबू खायला, चल चल शाबू खायला. चला तर काम आवरलं, जेवण करायचंय. मग अशी नाश्ता केला, पण आता परत ना जेवायचंय आहे. आईची खिचडी होती म्हणून थांबलोय. होय, कसं काय बारका शाबू, ह्यावेळेस बारका शाबू आणला होता, पण आम्हाला काय आवडत नाही,
हं. बारका नका शाबा, बारका शाबा आणत जाऊ नका, चवीला नाही लागत.
<laughs> चव लागत नाही म्हणजे ऊन चमकतंय. हा, आईला आमच्या आवडत नाही. हाय बारका शाबू कसं असतं ती पोह्यासारखं भिजवून केला तर चांगला लागतो.
हं. काय ते कण्या खाल्ल्यावानीच लागतंय.
आणि <laughs> आणि आधी भिजवला का नाही मग तर असं चिकट चिकट होतं, विरघळल्यासारखं, चांगलंच होत नाही. ह्या वेळेस आणला होता दुकानात, मोठा शाबू नव्हता त्याच्यामुळं, पण आता नाही, आता संपला. एक किलो आणलेला, आता आणायचा मोठा. होय, आईने हिरवी मिरची, शेंगदाणं, मीठ आणि शाबू एवढंच आहे त्याच्यात, थोडंसं तेल आणि बटाटा काय त्यांना आवडत नाही म्हणून टाकला नाही, बरोबर का?
हं. नाही, मी खातच नाही वातामुळे बटाटा.
<coughs> बटाटा त्यांना आवडतच नाही, तिखट केलंय वाटतं असं झणझणीत.
हं.
हो, मला ठसका लागला पार तिखटाचा. तर असू द्या, म्हणलं काढा छान असा. लय दिवस झाला आईंचा स्वयंपाकाचा व्हिडिओ नाही दाखवला. भाजी करताना ही सगळी म्हणते दाखवत जा रेसिपी आम्हाला बघाय. होय,
हा.
तर आता चाललाय शाबू. शाबू कशामुळे मग तुम्ही म्हणता तर सोमवार ह्यांना असतो आणि आज मंगळवार आईला असतो. दो दोन वार दोघांना शाबू म्हणजे उपासाला शाबू करावा लागतो. दोन वारी उपास धरते ते, सोमवार मंगळवार, बाकीचं नाही. होय, बाकीचं सगळं खायला म्हणजे असं जेवण करायला मुबा, तेवढं दोन वार ही धरतात.
हा.
आपण मी नाही धरत, आम्हाला सोसतच नाही.
नाही, तुम्हाला जेवायला लागतं सारखं.
<laughs> आम्हाला सारखं थोडं थोडं खायला लागतं. आता सकाळी मी चहा पिल दोनदा, नंतर चपातीन बेसन खाल्लं, आता अजून ही राहिलं जेवायचं, ही आई मी खिचडी अजून खाणार. असं दिवसभर चाललेलं असतं, थोडं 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 काय ना काय काय ना काय खायचं. इकडे ये बाळा. शुभ्रा, शुभ्राला पण आमच्या लय शाबू आवडतो. होय, तिला भात भात नाही आवडत, शाबू लय आवडतो.
हा.
ये ये आली. कुठं आली? हम्म? बुर आली वे. बुर नाही, खिचडी खायची का तुला? इकडे ये माझ्याकडे. बसली खाली. टॉवेल घेऊन कशाला आली या? हा खेळती वय. टॉवेल घेऊन कशाला आली म्हणल्या, म्हणली खेळती. इकडे माझ्याकडे. हा बसा तिकडं. त्याच्या हातरून बसली बघितलं का? फरशी काय गार लागते का तुला? होय ग, गार लागते फरशी?
तिच्या अंगातच कापड गार येते.
तू कपडे धुताना ओली गेली ती. पण जाऊ दे, दोन दिवस नाही एवढं गार लागत, गरम गरम. बाय.
हम्म, बघू. बाय छोट बाय हाय का? चू चू म्हण ग. चू चू झोका नाही, चिव चिव चिमणी, जुजू झोका. <laughs> तका तका कशी करती, तिला वाटतंय ती दिसती ती ती म्हणून तशी करते. बाय बाय कर बरं. झका झका नको, बाय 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 कर. Bye bye <laughs> bye bye. उमादी पांघरून. तिला वाटतंय हाय असं दिसतंय ना चेहरा, म्हणून तिला वाटतंय आपण जसं करल तसंच मोबाईल मध्ये दिसतंय, म्हणून तिला हसायला येतंय, खेळती. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. आणि या मस्त अशी खिचडी खायला. गार काय बंद झालं, थंडी बंद झाली काय?
आबाळ आले, थंडी कशी बंद होईल?
आबाळ. शनिवार रविवार, शनिवारी गार होतं, सो रविवार सोमवार आणि आज मंगळवार, तीन दिवस झाले एवढं काय गार लागत नाही. पण आमच्या आई जर्किंग घालून जातात होय.
वारं सुटलं होतं सकाळी गार.
हा हा त्याच्यामुळे होय. शुभ्रा आम्ही काय इकडे बाळा द्यायची गरम आहे भासत. हा चालेल. हा हा गेली बाहेर. तर असू द्या, बाहेरचं वातावरण पण तुम्हाला एकदा दाखवते. आणि बाय बाय सगळ्यांना. शुभ्राने कुठं वाळाय टाकलेलं टॉवेल आणलं का असं झालंय वातावरण. म्हणजे आता थंडी असल्यासारखं वाटत नाही दोन दिवस, पण लय थंडी पडणार आहे वाटतं. आली का इकडं बघ. Bye bye.